नमस्कार स्वामी भक्त, आपल्या मंत्र Spiritual Healing या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एक स्वामी अनुभव ऐकणार आहोत. pradeepdada sonawne यांच्याबद्दल तर सर्वांना माहीतच आहे. pradeepdada म्हणजे स्वामीसुतच आहेत. तुमचे कोणतेही प्रश्न असोत, अडचणी असोत, प्रदीप दादांना तुमच्याकडून साधा मिस कॉल वा मेसेज जरी गेला तरी तुमचे जे प्रश्न आहेत ते लवकरच सुटणार आहेत हे समजून जा. एक ताई आहेत, त्यांचा आज आपण अनुभव ऐकणार आहोत. त्या म्हणतात, प्रदीप दादांना माझा नमस्कार. माझा अनुभव असा आहे की माझ्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाल्यापासून त्यांना फिट येत होती. त्यासाठी मी प्रदीप दादांकडून सेवा घेतली होती. मला जमेल तशी मी सेवा करत आहे. माझ्या मिस्टरांना महिन्यातून एकदा फिट येतेच येते, पण यावेळेस पंधरा मार्चला एक महिना होऊन गेला, पण अजून फिट आली नाही. त्यासाठी मी प्रदीप दादांची खूप आभारी आहे. आता स्वामींच्या कृपेने फिट येणे कायमचे बंद झाले की मी टेन्शन फ्री होईन. प्रदीप दादांचे खूप खूप आभार. shreeswamisamarth. तर हा होता या ताईंचा अनुभव. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा व व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्या या मंत्र Spiritual Healing चॅनलवर आपण सर्व देवांचे मंत्र, त्याचबरोबर स्तोत्र व स्वामींचे अनुभव शेअर करत असतो. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक कमेंट स्वरूपात आपले प्रेम देत रहा. shreeswamisamarth.